नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आळूवडी, एकदम खुसखुशीत वाली आळूवडी बनवणार आहे. तर ही आळूवडी माझ्या घरातल्यांना सर्वांना आवडते. डाळ भाताबरोबर वांग्याची भाजी, रस्सा भाजी, पातळ शेवग्याची शेंग्याची रस्सा भाजी याच्याबरोबर पण आवडते खूप. भाकरी, बाजरीची चपाती याच्याबरोबर खूप छान आवडते त्यांना. चायच्या नाश्त्याबरोबर तर नरम पाव असतील तर त्याच्याबरोबर पण त्यांना सकाळचा नाश्ता राहिलेल्या जर वड्या असतील तर त्याच्याबरोबर पण त्यांना खायला पण खूप छान आवडतात. तर आज मी तुम्हाला आळूवडी बनवून दाखवणार आहे, तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला बघूया आपण आळूवडीचं साहित्य. तर मी ही आळूची पानं घेतलेली आहेत, एक नऊ ते दहा पाने घेतलेली आहेत. तर ही मी स्वच्छ याची आतले जे शिरा असतात ह्या काळ्या पूर्ण शिरा मी व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. की या शिरा काढल्यानंतर आपल्याला जे हे शिरा जर असतील तर घशामध्ये खसखस होते, तर ह्या शिरा काढल्यानंतर ह्या खसखस होत नाहीत. ह्याला कोणी कोणी आपण चटणीचं जे हे बनवतो आपण कोळ हे पण लावतात ह्याला, की जेणेकरून खसखस न लागावी. कोणी कोणी याला आपण पोळपाट लाटण्याने लाटून पण घेतात. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल ती त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण मी हे ह्याच्यावरच्या पूर्ण ह्या शिरा काढून घेतलेत. स्वच्छ एक पाच मिनटं मिठाचं पाणी केलेलं आहे, त्या मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेत. माझ्या मुलाने सांगितले की भाज्या धुवून स्वच्छ घेताना मीठ थोडंसं टाकून त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या पाच मिनिटं. याच्यावरती आपलं केमिकल वगैरे मारलं असतं तर स्वच्छ धुवून घेतले तर याच्यामुळे आपल्याला जुलाब उलट्या वगैरे असे आजार होत नाही. तर त्याप्रमाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने धुवून घ्या. तर आता हे आळूची पानं घेतलेली आहेत मी नऊ ते दहा, आणि एक मोठी बेसनची वाटी घेतलेली आहे पीठ, कारण आळूवडी बनवतोय आपण तर त्याच्यासाठी आपल्याला जास्त थोडं बेसन लागेल. आणि याच्यामध्ये मी थोडंसं जरा थोडा वेगळा मसाला घेतला आहे. थोडंसं मी म्हणल्याप्रमाणे कोथिंबीर वडी बनवली रेसिपी त्याच्यामध्ये, तसं की मी हे थोडंसं खिसलेलं खोबरं किंवा मिक्सरमधून काढलेलं बारीक करून घेतले थोडंसं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात एक दहा ते बारा, आणि लसूण पाकळ्या पण घेतल्यात आठ नऊ. तर ह्या मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे याची थोडीशी पेस्ट. आणि हळद मीठ हे तर मी तुम्हाला ज्यावेळेस पीठ मुरवेन त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच मी. तर आपण आता हे हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमधून काढून घेऊया. चला तर मग आता ही एक वाटी पीठ घेतलेलं आहे आपण. आणि हे बघा आता मी हिरवी मिरची आणि लसूणची अशी बारीक पेस्ट करून घेतली, थोडीशी जाडसरच आहे. तर आता मी याच्यामध्ये हे पीठ घेणार आहे, जसं आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे. आपली पानं जास्त आहेत तर मी थोडं जास्तच घेणार आहे, जसं आपल्याला वाटेल तसं घेऊन टाकायचं आहे. मी पूर्ण ही जरा थोडीशी तिखट करणार आहे, तर ही सर्व हिरवी मिरची टाकणार आहे मी.
त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. आणि हे आपण वाटण केलेलं म्हणजे वाटलेलं सुक्कं खोबरं आहे, थोडंसं जाडसर खिसून पण घेऊ शकता तुम्ही.
ये इकडं.
तर हे सगळं एक दीड चम्मच असेल, तर एक चम्मचभर टाकलं तरी चालेल.
चल सिम्बा. जा, जा मी ए, चल ना इकडं ये.
तर याच्यामध्ये मी टाकणार आहे एक चम्मचभर मी टाकणार आहे, आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे कमी जास्त.
ये इकडं, चल चल ये लवकर ये, चल ये. ए बाबू,
तर मी अर्धा चम्मच टाकून घेणार आहे.
चल लवकर.
आणि याच्यामध्ये आता मी घालणार आहे एक चम्मचभर तीळ घालणार आहे, पांढरे तीळ खूप छान लागतात हे तीळ. एक चम्मचभर टाकायचे आहेत आपल्याला. तुम्ही ते तळताना पण जर टाकले तरी चालतात, मस्त चव येते पांढरे तीळ टाकल्यानंतर. याच्यामध्ये तुम्ही जिरे पावडर, जिरे हे पण टाकू शकता, लाल तिखट हे सगळं सर्व टाकू शकता. थोडीशी मी एक अर्धा चम्मच हळद टाकणार आहे, अर्धा चम्मच आपण हळद टाकून घेणार आहे. जास्त कडवट नको म्हणून आपण अर्धा चम्मच टाकून घेणार आहे. आणि आता याला आपण मिक्सरच्या भांड्यातून, आता मी हे मिक्सरचं भांडं हे करून घेतलेले, पाणी त्याच्यातून काढून घेतले, जरा मसाला होता याच्यामध्ये, आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटलेला, तर याच्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया थोडंसं. आळूवडी खूप छान होते, आपापल्या पद्धतीने पण करू शकता, पण जरा मी ही थोडीशी वेगळी पद्धत करते. जरा आपल्या घरामध्ये असेल आवश्यक सामान उपलब्ध असेल त्या सामानामध्ये बनवण्याचा मी प्रयत्न करते. जसं लागेल तसं पाणी आपण टाकायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, थोडं घट्टसं ठेवायचं आहे. तुम्ही हाताने पण करू शकता, पण मला थोडीशी हिरवी मिरची जळजळ होते हाताला म्हणून, कारण आपल्याला नंतर हातानेच पीठ लावायचं आहे आळूच्या पानांना, म्हणून मी जरा चम्मचनेच करून घेते. तर थोडंसं आपल्याला घट्टच पीठ ठेवायचं आहे. मीठ पण तुम्ही जरा टेस्ट करून टाकू शकता, असं काही नाही. आपल्याला कमी मीठ लागत असेल तर कमी मीठ टाका चवीनुसार. थोडंसं जर एकदम चवच पाहिजे तर तुमच्या चवीनं टेस्ट करून टाकू शकता. तर मस्त घट्ट झालेले आहे, तरी पण मी थोडंसं याच्यातलं राहिलेले पीठ टाकून घेणार आहे, थोडं कमी पडता कामा नये आपल्याला.
तर असं हे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या आळूवडीला लावायला तयार करून घ्यायचं आहे. आळूवडी ही पोटासाठी खूप छान असते, पुरुष मंडळीसाठी पोट साफ होण्यासाठी. माझी आई म्हणते की पुरुष मंडळीला दिलेली आळूवडी खायला छान असते, चांगली असते त्यांच्या तब्येतीसाठी. तर आळूवडी बनवत जा, मधून मधून रेसिपी पहा माझ्या आणि बनवायला घ्या नक्कीच तुम्ही. तर आपलं पीठ तयार आहे. तर आता आपण हे आळूवडी आता बनवायला घेऊ. वड्याला मी पीठ लावून घेण्या अगोदर हे बघा मी चाळण घेतलेली अशी. मी आज कुकरमध्ये वड्या उकडून नाही घेणार, मी आज हे असं पाणी ठेवलेलं आहे पातेल्यात गरम करण्यासाठी आणि याच्यामध्ये मी या चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी सगळ्या अळूच्या वड्या हे करून घेणार आहे, ठेवून घेणार आहे, उकडून घेणार आहे. आज जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी करणार आहे, म्हणजे सगळे ह्याच पद्धतीने करतात पण मी कुकरमध्ये करत होते, पण मी आज ह्या पद्धतीने करणार आहे. तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जसे आपली आळूवडी लपेटून होईल तसं आपण ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर आता आपण ही आळूवडी बनवायला घेतोय. तर हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि थोडं थोडं हे पीठ असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. सर्व पानांना आपण असंच लावून घेणार आहे. आळूवडी करायची म्हटले की थोडा त्रास होतो, कारण हे सर्व आपल्याला व्यवस्थित घशामध्ये खसखस न व्हावी त्याच्यासाठी आपल्याला याला खूप मेहनत घ्यावी लागते जराशी. सगळं व्यवस्थित त्याचे जे शिरा आहेत त्या काढून घ्याव्या लागतात व्यवस्थित. त्याचं पानं नाजूक असतात एकदम पातळ, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित काढावं लागतात त्याच्या शिरा. तर असं आपलं लावून झालं की याच्यावरती मी दुसरं पान ठेवणार आहे. दुसरं पान ठेवून घेतलं की ते पण ह्याच पद्धतीनं असं मी लावून घेणार आहे. म्हणजे अळूवडी मस्तपैकी दिसताना आपण जेव्हा कापतो तिला, त्याच्या आपण वड्या तयार करतो छोट्या छोट्या, तेव्हा दिसताना खूप छान दिसतात. तर हे अशा पद्धतीने मी सर्व लावून घेतलेलं आहे.
खायला खूप छान लागतात, पण बनवताना थोडा त्रास होतो. तर ही अशी घडी मारून घेतली मी, अशी घडी मारून घ्यायची आपल्याला अशी व्यवस्थित, आणि ही परत अशी मारायची घडी, जेणेकरून आपल्याला थोडंसं म्हणजे बारीक बारीक घड्या होतील आपल्या. अशा घड्या अशा घड्या मारून घ्यायच्यामध्ये आणि हे अशी पकडून आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचे. तर बघा, ही आपली आळूवडी आता ही अशी ठेवलेली आहे मी याच्यामध्ये. तर ह्या सर्व आता आळूची पानांना मी अशा ही लावून घेणार आहे. तर नक्कीच पहा माझी रेसिपी Awaghade फॅमिली ब्लॉगवरती आपला यूट्यूब चॅनल, आणि बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा मला मग कशा बनलेल्या आहेत त्या आळूवड्या. आपल्या सर्व रेसिपी एकदम साध्या आणि घरगुती मसाल्यामधल्याच आहेत. तर पहा तुम्ही, जमेल तेवढ्या मी सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जास्त हॅवी मसाले वगैरे मी वापरत नाही, जास्त महागडे वगैरे की आपल्याला म्हणजे ते मिळणारच नाहीत किंवा उपलब्ध नसणार आहेत घरात अशा पद्धतीचे. आपलं थोडक्यात जमेल असं मी प्रयत्न करते. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि प्रयत्न करा जरा. तर हे अशा सर्व आपण अशा घड्या मारून घेणार आहोत. हे असं ठेवायचं याच्यामध्ये. तर हे सर्व आता मी असं आळूच्या पानांना पीठ लावून घेते. तर पाहता आपल्या सर्व मी आळूच्या वड्या मस्तपैकी त्याला पीठ लावून, बेसन पीठ, मसाले वगैरे सर्व लावून त्याला आता मस्तपैकी लपेटून ठेवलेले आहेत उकडायला. तर आता ह्याच्यावरती आपण हे असं झाकण ठेवणार आहोत की ह्याची वाफ लागून हे उकडल्या जातील. तर एक आपण कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या काढतो तर पाच सहा मिनटं लागतात. तर याला एक मी दहा मिनटं ठेवणार आहे. तर दहा मिनटात आपण वाट पाहूया आपल्या आळूवडीची.
तर चला तर मंडळी, आता आपण पाहूया आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत की नाही. तर आता आपण प्लेट हटवून बघूया. बघा मस्त असा सुगंध येत आहे, मस्त छान अशा. आता बघा चेक करायच्या अशा, हा मस्त शिजलेल्या आहेत. तर आपण आता याला थंड करण्यासाठी ठेवू पाच मिनिटं आणि मस्तपैकी याचे काप करून घेऊया आणि मग फ्राय करायला घेऊया. हा मंडळी, आपल्या कशा मस्त वड्या शिजून तयार आहेत बघा, किती छान वाटते बघा, कशा छान झालेल्या आहेत. गरम आहेत जरा, गरम गरम आहेत जरा. आपण याला थंड होण्यासाठी ठेवणार आहोत एक पाच मिनिटांनी मस्तपैकी कटिंग करून. आता गरम तेल व्हायला ठेवली मी कढई फ्राय करायला आपल्याला तळण्यासाठी. तर आपण याला कटिंग करून घेऊया मस्तपैकी. तर चला तर मंडळी, आता आपण बघा हे अशा मस्तपैकी अशा कट करून घेतलेल्या आहेत वड्या अळूच्या आपण. बघा किती छान मस्त कोटिंग भरलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे आपण पीठ भरलेलं आहे याच्यामध्ये, मसाला वगैरे मस्त. मला जास्त इंग्लिश येत नाही तरी पण मी प्रयत्न करते बोलण्याचा. तरी बघा हे मस्त आपलं स्टफिंग झालेलं आहे छान व्यवस्थित. तर आपण याला आता फ्राय करून घेऊया. मस्त कुरकुरीत खुसखुशीत तळून घ्यायचे आपण याला छान असं मस्त. बघा मस्त कशा आपल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत आळूवडी कशी आपली मस्त तळली जाते बघा. छान अशा लाल लाल झालेल्या आहेत बघा. मस्त याला कसा छान कलर पण आलेला आहे लाल लाल. तर व्यवस्थित आपण त्याला पीठ आतून लावलं ना, मस्त बस भरलं व्यवस्थित पाणी आपण त्याला एका एक ठेवून व्यवस्थित दोन दोन केले ना, मस्त त्याला छान असं एक प्रकारचं त्याला एक मस्त कोटिंग बसतं, मस्त छान वाटतं. बघा आता कसे छान वाटते बघा, किती छान दिसाय दिसते आळूवडी. खूप छान लाल कलर आलेला आहे आपल्या आळूवडीला बघा, मस्त झाले. आता त्याला मी प्लेटमध्ये काढून घेते. मी याला प्लेटमध्ये आता काढून घेणार आहे. बघा मस्त आळूवडी आपली कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेली आहे. मस्त बघा कशी दिसते, एकदम छान एकदम. त्याचे रोल पण मस्त झाले आहेत, विस्कटले नाहीत आपल्या तेलामध्ये तळताना, खूप छान दिसते. तर नक्कीच करून पहा तुम्ही आळूवडी.
ची रेसिपी Awaghade फॅमिली ब्लॉगवरची. बघा आपण आतमध्ये याच्यामध्ये टाकलेलं जे तीळ आहे ते तीळ पण बघा किती छान दिसते, मस्त असं बघा कुरकुरीत झालेले एकदम छान असे. बघा एक खूप छान असे ही लेअर अशी किती छान दिसते बघा तिळाची, मस्त वाटते. आता मी ह्या सर्व अशा ह्या आळूवडी आहेत आपण कटिंग करून घेतलेल्या, बारीक करून घेतलेल्या मस्तपैकी ह्या अशा पद्धतीने सर्व आता मी तळून घेणार आहे. मस्त डाळ्या भाताबरोबर छान लागतात, नाश्त्याला तर खूप छान लागतात. मी सांगितल्याप्रमाणे माझ्या मिस्टरांना तर खूप आवडतात नाश्त्याला, नरम पावाबरोबर चहाबरोबर मस्त खूप छान वाटतं त्यांना खायला. कुरकुरीत अशा कुरकुर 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 अशा खायला मस्त वाटतात. तर मंडळी चला तर आता आपली आळूची वडी तयार झालेली आहे. तर पहा आळूची खुसखुशीत आणि कुरकुरीत आळूची वडी ही जी रेसिपी आहे ती मी आता तुम्हाला दाखवलेली आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झालेली आहे आळूची वडी. तर पहा कशी छान दिसते आपली आळूची वडी. तर नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये सारा शे सांगा आणि शेअर करा, सबस्क्रायबर करा. आणि आता भेटूया, धन्यवाद, नंतरच्या नवीन नवीन रेसिपी घेऊन.